नमस्कार मंडळी, या प्रकारची जनतेसाठी व्यवस्था करून ठेवलेली आहे सरकारने. इथल्या स्विमिंग पूलचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता येण्या जाण्यासाठी. या बाजूला हॉस्पिटल एरिया आहे, या बाजूला चव्हाण हॉस्पिटल आहे, बापट चौक आहे, इकडे अनेक शाळा आहे आणि या साईडला नथवानी मॅडमचा दवाखाना आहे, तुम्ही बघू शकता. या प्रकारची व्यवस्था आहे. जनतेला येता जाताना अतिशय त्रास होतो, तर सरकारने इथली दखल घ्यावी. इथले स्थानिक आमदार, खासदार, माननीय पालकमंत्री साहेब, जिल्हा अधिकारी साहेब यांना सुद्धा माझी हात जोडून नम्र विनंती आहे का जनतेसाठी योग्य त्या सुविधा करण्यात याव्या. जनता टॅक्सेस भरते, तो टॅक्सेसचा पैसा जातो कुठं हा प्रश्न सामान्य जनतेला पडलेला आहे. माझी आपणा सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे का तो पैसा कामी लावा, आपल्या घरासाठी नाही, आपल्या घरातल्या लोकांसाठी नाही, तर जनतेसाठी लावा, काय का तो जनतेचा पैसा आहे. धन्यवाद.